तरी कमी आहे, मार्गशीर्ष आहे ना म्हणून कमी आहे.
आज संडे पण आहे ना.
संडे आहे ना.
या देव का या. या आठशेला दिल्या का बाराशे, हे पंधराशेला बारा बोला.
माकलं बघा शंभर रुपयाचा वाटा इकडे. हा बघा, हा बघा चारशेचा वाटा, हा बघा तीनशेचा वाटा.
खाने को टेस्ट रहता है वो भी.
आलेलो आहोत म्हणजे Malad मार्केटमध्ये. तर हा बा Malad स्टेशनचा एरिया आहे आणि आपल्यासोबत आहे सचिन दादा. सचिन दादा आणि तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत kokani Balu YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये.
नमस्कार.
तर आज आहे रविवार आणि आम्ही चाललोय मच्छी मार्केटला आणि माझ्यासोबत आहे माझी आई. तर इकडे आई आहे. तर चाललोय malad fish market मच्छी घ्यायला आणि आईसोबत जातोय. तिकडे पुढे गेल्यानंतर आपल्याला सचिन दादा आणि आमरे भेटणार आहे. तर चला त्यांना पण भेटूया आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो आता ट्रेन आलेली आहे आणि ट्रेन पाहून जाऊन Malad ला Malad स्टेशनला उतरणार आम्ही. तर मित्रांनो malad fish market च्या इकडे आता आलेलो आहोत म्हणजे Malad मार्केटमध्ये.
ऐकून घेतला.
तर हा बा Malad स्टेशनचा एरिया आहे आणि आपल्यासोबत आहे सचिन दादा. सचिन दादा आणि दादाचा टी शर्ट बघा, दिलसे कोकणकर.
नमस्कार. दिलसे कोकण का.
तर आता चाय पियायचं आहे. तर मित्रांनो या चहा प्यायला ते चहा प्यायला सुरुवात चालू झालेली आहे.
हा
तर मित्रांनो या चहा प्यायला आता चहा पितोय दादा इकडे. कसं वाटलं Malad मध्ये येऊन?
मस्त. अगोदर पण आलेलो, एकदा घेऊन आलेला.
आता तू आता सकाळी आहे म्हणून ना खाली आहे, रात्री आलास तर तुला जागा नाही भेटणार नाही पाय ठेवायला. तर मित्रांनो आता malad fish market इकडे आतमध्ये आलेलो आहोत आणि मार्केटमधून आपण आत आल्यानंतर बघा इथे मोठे ट्रक लागलेत. इकडे पूर्ण होलसेलच्या भावाने मच्छी विकली जाते इकडे, म्हणजे ट्रेड एक क्रेड म्हणजे खूप स्वस्त भेटतो या साईडला. तर ते जरा जाऊन बघूया. आणि हा बघा कोलबी, त्या साईडला कोलबी आहे, मांदिली आहे आतमध्ये. एक मिनिट असे. आणि या साईडला बघा जवळा, सुकट, कर्दी या साईडला आहेत. आणि बघा मार्केटमध्ये मोठ्या मोठ्या ट्रक लागलेल्या. आणि हे बघा पूर्ण गाड्या आल्या तिकडे. आणि एक क्रेट कसा बघूया बघूया स्वस्त भेटला तर घ्यायचा पूर्ण क्रेट, नाही तर मग पुढे आतमध्ये मार्केटमध्ये जाऊया. या साईडला हा बघा वसाडा एवढा लेट आला, इकडे जवळ राहून लेट उठून आलाय.
लेट उठून नाही आलाय तुम्ही लोक.
आंघोळ पण नाही केली आहे, बुरशी आहे.
इकडनं तिकडनं कसे आलात? मेन नाही मेन मार्केट तिकड नाही,
अरे इकडनं गाड्या येतात त्या बघायच्या असतात, नंतर आज जायचं असतं. मार्केट इकडनं सुरू.
मार्केट इकडनं जरी म्हणजे गाड्या इकडनं.
मित्रांनो मार्केटमध्ये गर्दी बघा किती आहे, पूर्ण मार्केट गजबजलाय पूर्ण. तर मित्रांनो मार्केटच्या आतमध्ये पूर्ण गर्दी आहे या साईडला आणि मस्त इथं मासे वगैरे आले आतमध्ये. इकडनं एंट्री करूया या साईडने, इकडनं मागून जाऊया. आणि हा आहे पूर्ण malad fish market. हा बघा, हे बघा पूर्ण malad fish market. खेकड्याचा वाटा आहे. कसे दिले खेकडे?
ही पाचशेची साडेचारशे ला देणार.
पाचशे रुपयाचे.
माद्या आहेत सगळ्या. पाचशे साडेचारशे ला देणार.
हे बघा मार्केटमध्ये. आणि मित्रांनो या साईडला बघा वागला मासा. हा बघा किती मोठा वागला मासा आहे. बोंबील आहे त्या साईडला, बोंबीलच्या आहे. बघा मुशी आहे इकडे, या साईडला पण मच्छी आहे. सुरमई कशी दिली? तीनशे रुपयाची एक. फ्रेश नाहीये, बर्फातली आहे, बर्फातली. तुम्ही कसं दिया? पाचशे रुपयाचा वाटा व्हाईट कोलबीचा. दिलीचा पूर्ण क्रेड आहे या साईडला. बांगडे बघा, बांगडे बघा. मुशी सहाशे रुपये, दोन हजार रुपयाचा रावस आहे. या साईडला मुशी आहे सहाशे सहाशे रुपयाचा. कोलंबीचा वाटा आहे पाचशे रुपयाचा त्या साईडला. इकडे मच्छी घेतात इकडे या साईडला. काय मार्केट फुल टाईट आहे ना?
फुल फुल संडे आहे ना आज.
संडे आहे एकदम. हे बघा मासा बघा इकडे, बाबा बा बापलेट रावस बघा, मावरा बघा, मावरा. पूर्ण मार्केट गजबजलाय मावऱ्याने. त्या साईडला बघा ना पूर्ण रावस सुरमई, बाबा रे बाबा एक नंबर. बघा किती मोठी साईज आहे. मम्मी कुठे गेले काय माहिती नाही, आता भेटत नाही. हा बघा हजार चौकाचा वाटा. आणि आपण किती वाटा? हजार रुपयाचा वाटा आहे. वा बाबा मार्केट जाम टाईट. मांदिली आहेत, मांदिली, बोंबील, पापलेट येतील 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 ते येतील, पोरं येतील. माकलं बघा शंभर रुपयाचा वाटा इकडे. हा बघा शंभर रुपयाचा एक, अडीचशे रुपयाचे तीन. शिवल्या शिवल्या. मित्रांनो सुरमईचा वाटा चारशे, तीनशे, पाचशे, सहाशे रुपये. आणि गेलो ना दोनशे रुपयाचे पंचवीस बांगडे.
मित्रांनो इकडनं आपण सुरमई घेतली आणि हे बघा इथे आतमध्ये सुरमई घेतले या साईडला. तर मित्रांनो मार्केटमध्ये बांगडा आणि सुरमई घेऊन झालेली आहे. तर आता बघूया काय भेटतंय तुम्हाला खायला. हा बघा चारशेचा वाटा, हा बघा तीनशेचा वाटा. काय वाटा आहे वाला?
से दो है पूरा
पूर्ण दोन हजार रुपयाचा. आणि हे वाला
वो सेम भाव
दोन हजार रुपये. दिला माकस कैसा दिया?
हाँ हाँ वही है, सात सौ का छः है, दोनों बाटा लगे बारह सौ का. एक बाटा छह सौ में देगा, चाहे ये लो चाहे वो लो.
सातशे रुपयाचे सहा. हा बघा इकडे तो मित्रांनो शंभर रुपयाचा वाटा बघा.
झाले ना ते दोन टाक. अरे तुझ्यांच देव वाट्यांचं
त्याच्यात अजून अजून टाक जरा, दोन तीन टाक. ते आपल्या काकींकडनं आपण बोंबील घेतले या साईडला मस्तपैकी. आता ते तू मांदी बोंबील घेतले, बोंबील घेतले, बोंबील घेतले. मित्रांनो लेपाचा वाटा इकडे. मित्रांनो खेकड्यांची बघा लाईन लाईन लागली खेकडे.
या देव का या या आठशेला दिल्या का बारा दिल्या? हे पंधराशेला बारा. बोला बोला.
मित्रांनो घेतलेली मच्छी आता आपण ताईंकडनं साफ करून घेतोय. बघा जास्त मच्छी नाही घेतली या टायमाला, कमीच घेतली मच्छी. तर मित्रांनो शंभर रुपयामध्ये आता मावरा साफ करून घेतोय. कशी पाहिजे मच्छी फ्राय झाली ना? हॅलो कुठे आहेस, कुठे मच्छी साफ करायला या गल्ली याच्यामध्ये साईड मध्ये, इकडे इकडे मच्छी साफ करायला ये आतमध्ये ये ये इथे आहेत साफ करून भेटेल ये.
सुरमई चपटा सुरमई आता है. ये चपटा है, ये भी चपटा है. खाने को टेस्ट रहता है वो भी. आणि याच्यात कसं अंडा निघतं, त्याच्यात अंडा नाही.
अंडे निघते याच्यामधून. मित्रांनो अंडी आले याच्यामधून मस्त आणि एकदम मस्त भारी कापून भेटतात फ्राय केला तर.
तरी कमी आहे, मार्गशीर्ष आहे ना म्हणून कमी आहे.
संडे पण आहे ना.
संडे आहे ना.
येतो येतो येतो, त्याला बोलतो तो. तो बोंबील हे घेतोय, बोंबील घेतोय, बोंबील बोंबील नाही, मांजली मांजली घेतोय, त्याला जास्त पाहिजे.
आप कल आना मग कल आज बिलकुल खाली था.
भाव में भी फर्क रहता है.
संडेला असं गुरुवार आणि शुक्रवारला स्वस्त असतं ना मावशी?
टाइम लगेगा क्या?
नाही नाही.
दस ही है ना. पिशवी द्या मग.
पिशवी द्या ना, पिशवी मोठी आहे माझ्याकडे, पिशवी मोठी आहे. पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून, नाही तर काय.
खाली नका ठेवा वर.
चिर मारा, चिर मारा. दहा आहेत ना, पाच चिर मारा आणि पाचचा हे बनवा, तुकडे बनवा.
भाऊ मी एकदम
बाबा इकडेच आहे. मग जायचं आहे पनवेलला. करतोय बोंबील साफ. पालकर साहेब काय काय घेतला?
मुशी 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 घेतली.
अरे हरवला तू, कुठे गेला, मी कुठे गेला, कुठे आहेत, कुठे जा भाऊ सुराज
घेतलं की नाही? काय घेतलं?
बांगडे.
बांगडे सुरमई.
बांगडे घेतले.
बाबा इथे दे, काय देतोय? मुशी मुशी. हा थांब देतो. हे आमचं तुमचा नाही घेतोय, तुमचा नाही, मा मच्छीचा घेतोय फक्त. तुझे फक्त हात आहेत. हा
ते सगळे बघणार तुम्ही कसं कापतात
हा नाही, ते काय बोलताय, युट्यूब टाकलं माझा नवरा मला मारल. नवरा मार.
सुरमई आता आज खूप फ्रेश आहे ना सगळं.
हलवा बघा हलवा.
एवढी जण, एक जण उभं राहा आणि बाकी बाहेर राहा.
हो
भाऊ इथे गर्दी होते.
मित्रांनो हा बघा हलवा बघा हलवा. वाशीवर ना आलाय.
आमचा मार्केट सोडून इकडे आलोय.
पहिला मुशा मोजा.
और उन लोग भाव भी नहीं कम कर रहे.
थोड़ा कचरा नीचे डालना पड़ता
वो पापलेट में पंद्रह सौ में लेके क्या आ रहा था वो लोग तीन
सुरीला सुरीला धार पण आहे.
युट्यूबवर टाकता की काय?
हा,
आम्ही कोकण वाले. मग सुरीला धार बघ असली आहे बरं सर.
म्हणजे अगोदर बोलतो सुरीला धार नाही आणि आता बोलतो धार आहे.
सुरी धार नाही बोललो.
हा बोट धार समजेल मग.
हा कुठला मा- मला अंडी भेटली त्या ह्याच्यामध्ये आला ह्याच्यात रा रावस मध्ये मला अंडी भेटली अंडी.
कशात?
काय टाकली बाहेर
चिरा मारा.
खड़ा रहता है थोड़ा इतना इतना चलेगा.
हा गाडच आहे. जरासा बाजार आहे तो.
नाही.
हा मग पैसे नाही करायचे.
<laughs> हे बघ हे घेतलं नाही ते सा- आ- मा- साडेसातशे साडेसातशे दोन वाटा घेतला. लावायला सांग
हम्म.
मग मावशी लावतच नाही.
दा- दे दाखवते थांबा. आठशेला वाटा दिला, आठशेला वाटा दिला.
हा दोन वाटी घेतले. कितीला दिली?
चारशे रुपये.
हं? हा पडला इथं. नाही मावरा मावरा का दा- काय दाखवता अहो? हे आपलीच आपलीच आहे, ती पण आपलीच आहे.
आपलीच आहे.
कितीला दिला नाही वाटा?
साडेसातशे.
साडेसातशे रुपये.
तर मित्रांनो, मच्छी वगैरे घेऊन झालेली आहे आणि आपल्याला मस्त थोडी जास्त मच्छी नाही घेतली, आता आपल्याला कमीच मच्छी घेतली. आणि दादांनी मच्छी घेतली इकडे, गोण्या गोण्या भरून घेते ना मच्छी, काय खरं नाही.
खरं काय अरे आपण बघ, बाकी काय आपला हे नसतो, मग एक खर्च करायचं खाण्यापिण्याला, इतर गोष्टीला नसतो काय.
हा
व्यसन कुणाला हाय नाही, आम्हाला पण त्यांना पण नाही.
मग
तर मित्रांनो, आज malad fish market मध्ये आलो होतो आणि खूप महाग मच्छी होती आज घ्यायला गेलं तर, म्हणजे जास्त मच्छी नाही घेतली, कमी मच्छी घेतली यंदा. आणि आता चाललोय परत घरी. तर इकडे बघा, हे नाश्ता वगैरे चालू आहे या साईडला, बाबा इकडे, मम्मी आणि असं दादा वगैरे. तर नाश्ता वगैरे जोरदार चालू आहे इथे.
नाश्ता करायला ये.
तर तर मित्रांनो, ही व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशा तोपर्यंत बाय, टेक केअर. हा बघा मित्या.